अमळनेर तालुक्यातील गडखांब येथील आश्रमशाळेचे उपशिक्षक चेतन किसन जाधव यांना पुणे येथे विद्यार्थी महादीक्षांत समारंभात वनस्पतीशास्त्र विशारद पदवी बहाल करून सन्मानित करण्यात आले. नाशिक येथील वनस्पती विद्या मिशन संचलित श्री सागर आहिरे यांच्या मार्गदर्शनाने वनस्पतीशास्त्र व वैदिक वास्तुविशारद यामध्ये पदवीप्राप्त वनस्पती व त्यांचे आपल्या जीवनातील विशेष महत्त्व याविषयी परिपूर्ण अशी माहिती प्राप्त करून देण्यात आली. या प्रशिक्षणात ज्यांनी यश प्राप्त केले त्यांना यात पदवी बहाल करण्यात आली. हा विद्यार्थी महादीक्षांत समारंभ पुणे येथे आयोजित केला होता. चेतन जाधव यांच्या यशामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. 13 मे रोजी मतदान होणार आहे. जळगाव लोकसभेत अमळनेर तालुक्याचा समावेश आहे. यंदा प्रथमच अमळनेरमधून भाजपाने उमेदवार दिला आहे, तर नेहमीप्रमाणे पारोळ्यातून दुसरा उमेदवार उभा आहे. मतदान 5 दिवसांवर येऊन ठेपले आहे, मात्र अमळनेर शहरात कमालीची शांतता आहे. ना कोणती सभा, ना विशेष प्रचार मोहीम. लोकसभेची निवडणूक सुरू आहे असे दाखवणाऱ्या कोणत्याही ठळक घटना अमळनेरमध्ये घडताना दिसत नाही. त्यामुळे अमळनेरमधील प्रत्येक मतदारांच्या ओठावर एकच गाणे आहे, यहाँ पर शांती शांती है. मोठी सभा किंवा एकदा मोठा नेता आल्यानंतर शहरातील वातावरण बदलते. मात्र दोन्ही उमेदवार आपापल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या भरवशावर निवडणुकीला सामोरे जात आहेत. दोन्ही उमेदवारांनी एक एक रॅली केली, त्यानंतर मात्र शहरात शांतता आहे. तिचा भंग होत नाही तोपर्यंत निवडणूक असल्याची जाणीव होणार नाही, हे मात्र सत्य. खरीप हंगामापूर्वी रासायनिक खतांच्या दरात मोठी वाढ झाल्याने उत्पादन खर्चात मोठी वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. शेतकऱ्यांना सध्या 10-26-26 खताची गोणी 1470 रुपयांना मिळत होती, ती आता 1700 रुपयांना मिळणार आहे. खताची 24-24-0 ही गोणी सध्या 1550 रुपयांना मिळते, ती आता 1700 रुपयांना मिळणार आहे. याशिवाय 20-20-0-13 ही खताची गोणी 1250 रुपयांना मिळते, ती आता 1450 रुपयांना मिळणार आहे. 13 मे रोजी जळगाव लोकसभेसाठी मतदानाचे कर्तव्य बजावणाऱ्या रुग्णांना रक्तलघवी तपासणी व 10% सवलत देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य पॅरामेडिकल काउन्सिल अर्थात ॲकलॅप या राज्यव्यापी संघटनेच्या अधिकृत लॅबोरेटरी प्रॅक्टिशनर्सने घेतला आहे. सदर ऑफर ही मतदानाच्या दिवशी 13 मे व दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 मेला दिली जाणार आहे. 18 वर्षांखालील रुग्णांसाठी पालकांनी मतदान केलेले असावे असे आवाहन तालुका अध्यक्ष भटू पाटील यांनी केले आहे. अमळनेर टू व्हीलर मेकॅनिक संघ यांच्या वतीने 9 मे रोजी मतदान जनजागृती बाईक रॅली काढण्यात येणार आहे. संत सखाराम महाराज संस्थान वाडी चौक पासून रॅली सुरुवात होऊन रुपजीनगर, पैलाड, सुभाष चौक, तांबेपुरा, बंगाली फाईल, ढेकू रोड, पिंपळे रोड, पोलीस ठाण्याजवळील भिल्लवस्ती, बाजार समिती मागील भागातून झामी चौक अशी जाऊन रॅलीचा समारोप तहसील कार्यालय येथे करण्यात येणार आहे.
रॅलीत सर्व मेकॅनिक संघाच्या सभासदांनी सहभागी होण्यासह आवाहन अध्यक्ष योगेश पाटील, कादिर खान, वजीर खान पठाण, उपाध्यक्ष रोहिदास नारायण पाटील आदींनी केले आहे. अमळनेर बस स्थानकामध्ये बसमध्ये जागा सांभाळण्यासाठी ठेवलेली बॅग अज्ञात चोरट्याने लांबवल्याची घटना 7 मे रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास शिरपूर बसमध्ये घडली. एका महिलेचे सुमारे 1,06,500 रुपयांचे 4 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल चोरीला गेले आहेत. सोनाली अनिल तिरमाळे, हल्ली मुक्काम वर्धमान नगर, अमळनेर ही महिला 7 मे रोजी सकाळी वाडी शिरपूर येथे जाण्यासाठी बस स्थानकावर आली असता शिरपूर बस लागली तेव्हा तिचा जेठ स्वप्नील याने जागा सांभाळण्यासाठी तिची बॅग चालकांच्या मागच्या सीटवर ठेवली. महिला गर्दीतून बसमध्ये चढून दुसऱ्या सीटवर बसली. वाहक तिकीट काढण्यासाठी आल्यावर महिला बॅग घ्यायला चालकांच्या मागच्या सीटवर गेली असता बॅग चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. बॅगमधील 75,000 रुपये किमतीची 3 तोळ्यांची सोन्याची पोत, 12,500 रुपयांची सोन्याची कर्णफुले, 12,500 रुपयांचे मंगळसूत्र, 1500 रुपये रोख आणि 5,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल असा ऐवज चोरीस गेला होता. महिला परत अमळनेरला आल्यावर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संतोष पवार करीत आहेत.